नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर मध्ये पावसाचा हाहाकार. हवामान खात्याने महाराष्ट्र मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला असताना शहापूरमध्ये फार मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसला असून काल रात्रीपासून धो धो कोसळणाऱ्या पावसामुळे शहापूरमधील गुजराती नगर, ताडोबा परिसर, चिंतामण बाग या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून भारंगी नदीचे पाणी घरामध्ये, बिल्डिंगमध्ये घुसून वीस ते तीस दुचाकी तसेच सात ते आठ चार चाकी वाहन वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. कित्येक वाहनांना सुद्धा नुकसान झालेला आहे. घरामध्ये तीन फुटापर्यंत पुराचे पाणी शिरल्याने सर्व चिखल जमा झालेला सुद्धा दिसत असून सर्वत्र जलमय व्यवस्था निर्माण झाली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार गुजराती बाग आणि चिंतामणी नगर येथे नदीकाठी बांधलेल्या संरक्षण भिंत व घाटामुळे पाणी शहरी भागात शिरले व आता ती संरक्षण भिंत व घाट काढून टाकण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. वार्ताहर मंत्रालय प्रतिनिधी कुणाल भानुशाली यांचा अहवाल.